जो जुगार आहे ऑनलाईन, हा जुगारामध्ये हे करतो. जुगार करून मग त्याच्यावर अधिक परत जर तपास करून त्यांनी सांगितले की मी या जुगारासाठी मी पैसे मी घरातलं सोनं घेतले आणि एका इस्माला त्याचा जो मित्र आहे त्याला मी दिलं आणि त्यांनी ते विकलं आणि त्यातनं मला जे पैसे आले ते मी जुगारामध्ये लावले आणि जुगारामध्ये खर्च केले, अशा प्रकारची त्यांनी हकीकत सांगितली. घरामध्ये कोणालाही काही न सांगता ह्या मुलाने अशा प्रकारचं 9.5 तोळे सोनं चोरीला गेल्यासंबंधाने त्यांनी हकीकत सांगितली. त्यानंतर मग ते सोनंसुद्धा आपण रिकवर केलेलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक तुषार जोशी साहेब यांच्या आणि त्याचप्रमाणे additional SP madam Vaishali Kadukar madam, त्याचप्रमाणे SDPO Amol Thakur साहेब आणि DBचे कर्मचारी यांच्या सर्व सहकार्याने आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने हा सदरचा गुन्हा आम्ही उघडकीस आणला आणि 9.5 तोळे सोनं त्या ह्याच्याकडनं हे केलेलं आहे. सदर आरोपीला आपण अटक केलेली आहे, त्याच्या मित्रालासुद्धा अटक केलेली आहे. माननीय न्यायालयामध्ये त्यांना प्रोड्यूस केलेला आहे आणि त्यांचा MCR झालेला आहे. सध्या मुलं ही ऑनलाईन जुगारामध्ये व्यस्त झालेली आहे आणि घरातल्यांना कुणालाही त्याबाबत कुठल्याही प्रकारची खबर नसते आणि मग अशा प्रकारचं घरातलं कुठलंसुद्धा एक मौल्यवान वस्तू ते घेतात, विकतात, घरातल्यांना कुणालाही माहीत नसतं आणि त्यानंतर मग कालांतराने मग चोरीसारख्या फिर्यादी देतात. तर मुलं ही ऑनलाईन जुगारामध्ये जाऊ नयेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी पैसे घालू नये, त्याच्यासाठी सर्व पालकांनी आपल्या मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे, त्यांचे मोबाईल चेकआउट केले पाहिजेत, वाममार्गाला गेलेले आहेत की नाही हे पाहिलं पाहिजे. यदा कदाचित ह्या ज्या केसमध्ये जर समजा जर त्यांनी तक्रार दिली असती आणि गुन्हा उघडकीस आला नसता आणि त्याला माहीत नसतं, म्हणजे तो म्हणजे उघडकीस आला नसता, तर ह्याच्या प्रवृत्तीला परत त्याला वाव मिळाला असता आणि त्यांनी परत घरचे आणि मौल्यवान वस्तू त्यांनी चोरल्या असता आणि त्याच्यामध्ये तो गुंतत गेला असता किंवा कदाचित त्याच्या मनाला कुठंतरी हे गेलं असतं की मी घरामध्ये असं असं केलेलं आहे आणि ते गेलेले जुगारामध्ये पैसे गेलेले मी ते रिकवर करू शकलो नाही आणि त्याच्यामुळे खच्चीकरण होऊन मानसिक त्याचे त्याला दडपण होऊन कदाचित तो स्वतःचं सुसाईड करून घेणंसुद्धा मार्गाला जाऊ शकतात. त्यामुळे मुलांच्याकडे लवकरात लवकर श्रीमंत होण्यासाठी अशा प्रकारचे ॲप जे बाजारात आलेले आहेत आणि जे काय बरेचसे मोठमोठे कलाकार त्याची हे दाखवतात, ॲडव्हर्टाईज दाखवतात, त्याच्यामुळे नवयुवक किंवा हे युवक आहेत, हे युवक ह्या प्रबोधनाला बळी पडतात आणि अशा प्रकारच्या केसेसचं प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे असं दिसून येत आहे. Thank you. Jai Hind.